सारखं बोंबलत फिरता कुठे बी.
काय म्हणले?
घटस्फोट पाहिजे मला आत्ताच्या आत्ता.
पाटील, मला सांगा,
हा. हा.
भाकरी करताना भाकरीला पाणी वर न लावायचं का खाल न लावायचं?
म्हणजे
ही प्रश्न आहे का? म्हणजे नेमकं काय भानगड काय?
अहो कसं आहे माहित आहे का, माणसाला भाजी बनवायला यायला पाहिजे, भाकरी बनवायला यायला पाहिजे, त्या चपात्या यायला पाहिजे, त्या स्वावलंबी राहायला नको का आपण?
हा.
मग ती स्वावलंबीपणा कधी असते माहिती आहे का बापसाहेब? आपण ज्यावेळेस दहावीतनं बाहेर शिकायला जातो ना त्यावेळेस तो विषय आता मधनच कुठं आलाय तुम्ही विषय?
नाही नाही नाही, 2 मिनिट तुम्ही थांबा. भाऊसाहेब, नक्की काय तुमचं म्हणजे का काय नवीन उद्योग उद्योग चालू करायला डोक्यात आहे काय?
अहो उद्योग नाही पाटील साहेब.
हा, मग भाकरी पाणी भाजी नक्की काय मग?
आता इथनं पुढं असंच राहावं लागेल मला.
म्हणजे
म्हणजे विषय एवढा खोल गेलाय हा? भांडणं झाली का वहिनी?
काय?
अहो बायकोनं घटस्फोटच मागितलाय.
हा, ठीक आहे. अहो, देऊन टाका.
गट.
भाऊसाहेब का टेन्शन घेतलं म्हणायचं?
अहो काय सांगायचंय,
हा.
बायको घटस्फोटच मागा लागली.
कॉम्प्लेट.
भाऊसाहेब, तुम्ही गावच्या हाय लिस्ट मध्ये येताय आणि तुम्हाला टेन्शन मध्ये काय झालं एवढं? हं?
अरे तुम्हाला सांगून काय फायदा होणार आहे?
हे गंग्या गाव हिकलच्या हिकडं पालतं उठाना करतोय. तुमचे काय बी असू नये, 50 द्या.
मी काय ऐक, माझी बायको आता घटस्फोट मागती, तू काय करणार?
हम्म.
भाऊसाहेब, तुमच्या राव अशा सुशिक्षित माणसानं जर असं करायचं म्हणलं तर आमच्यासारख्यानी काय करायचं?
काय सांगायचंय?
आता ते आम्ही काय करणार आहे, तिथं तुम्हाला सही करावी लागणार आहे, नाहीतर करा.
ही तर आम्हाला कळतंय की, ही काय सांगायची गरज आहे का?
हम्म.
अहो तसं नसतं वहिनी. आता तुमचं वय काय, तुम्हाला आता जावई येणार आणि तुम्ही घटस्फोटाचा विचार करताय.
नाही नाही, मला घटस्फोट पाहिजे.